महेंद्रशेठ दळवी यांनी मानले अलिबाग मतदारसंघातील मतदारांचे आभार. जनतेनं दिलेल्या संधीचं सोनं करून आगामी काळात मतदारसंघातील विकास कामांसाठी प्रामाणिक प्रयत्न करणार. विधानसभा निवडणुकीत अलिबाग, मुरुड, रोहा विधानसभा मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींनी भरभरून मतरूपी आशीर्वाद देत आमदार महेंद्रशेठ दळवी यांना सलग दुसऱ्यांदा विजयी केले. या विजयाचे वाटेकरी असणारे त्यांचे सर्व सहकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते व हितचिंतक यांचे महेंद्रशेठ दळवी यांनी अलिबाग हॉरिझॉन हॉल, अलिबाग येथील आभार सभेत जाहीर आभार मानले. यावेळी त्यांनी जनतेनं दिलेल्या संधीचं सोनं करून आगामी काळात मतदारसंघातील विकास कामांसाठी प्रामाणिक प्रयत्न करीन आणि जनतेच्या अडीअडचणींसाठी लोकप्रतिनिधी या नात्यानं कायम तत्पर राहीन असं उपस्थित जनतेला आश्वासित केले. यावेळी जिल्हाप्रमुख राजाभाई केनी, मनोज शिंदे, गिरीश तुडपुडे, ॲडव्होकेट महेश मोहिते, हर्षल पाटील, दीपक रानवडे, पोलीस नाईक जीवन पाटील तसेच प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता.
या निवडणुकीमध्ये बंडखोरी झाली. तुम्ही पक्षाच्या लेवलला तुम्ही अनेक पदाधिकाऱ्यांना पक्षातून 6 वर्षासाठी निलंबित केलं. त्यानंतर आता ग्रामपंचायतच्या निवडणुका आहेत, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत. उद्या सीट वाटप करताना, कारण तुम्ही जी कारवाई केली ती ठराविक लोकांवरच कारवाई झालेली आहे, पदाधिकाऱ्यांवर, पण त्यांच्या खालचे जे कार्यकर्ते आहेत, उद्या पंचायतची निवडणूक झाली, महायुतीच्या माध्यमातून लढायची झाली तर ती त्या वेळेला विधानसभेच्या निवडणुकाला ज्या बंडखोरांचा ज्यांनी काम केलं असेल त्याला जर कुठे उमेदवारी देण्याचा तुमच्याकडनं जर प्रयत्न होत असेल, महायुती करण्याचा प्रयत्न होत असेल तर हे कार्यकर्ते खपून घेतला नाही. कारण ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुका आहेत. उद्या तुम्ही सांगा आम्ही 6 वर्ष पक्षातनं बाहेर काढलं, पण नेत्यांना काढलं, पदाधिकाऱ्यांना काढलं, कार्यकर्त्यांना काढलं नाही. आणि तिथे जर कोण बंडखोरी किंवा त्याला सीट देण्याचा प्रयत्न करत असतील तर आम्ही काय सहन केलं नाही जाणार नाही. कारण ह्या कार्यकर्त्यांना जीवाचा रक्ताचा पाणी केलेला आहे, जो संघर्ष केलेला आहे, हा संघर्ष ज्यांनी खरंच मी तुम्हाला तुमचं कौतुक करतो मोहिते साहेब, कारण तुम्ही सुद्धा ज्या यांनी तुम्ही साथ दिली, 2000 तुम्ही 19ला पण दिली, 2024ला पण दिली. कारण भारतीय जनता पार्टीचे तुळपुळे साहेब तर होते, सर्व नेते होते, पण रात्र अपरात्री तुम्ही शेठच्या बरोबर भारतीय जनता पार्टीचा एक खंदा कार्यकर्ता म्हणून तुम्ही त्यांना शेवटपर्यंत साथ दिली, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो.
पण ते मी जास्त काही बोलत नाही. येणाऱ्या निवडणुकीला कार्यकर्त्यांना न्याय दिला पाहिजे, त्यासाठी सर्वच महायुतीच्या नेत्यांनी प्रयत्न कराल अशी आशा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण कधी कधी ह्या गोष्टी घडाव्या लागतात, कराव्या लागतात. तोपर्यंत एवढा प्रवास झाला तर असे अनेक नेते आले, पण लढाईला जाण्याच्या अगोदर ती मेले. मी तर लढाईपर्यंत पोहोचलो, त्यामुळे ती माझी ताकद निश्चित आहे. पण आजचा आनंद दिवस आहे. बरेच अनुभव इकडे तिकडे जरी असले तरी आपली सगळ्यांची जिद्द होती की एकदा शेका पक्षाला या जिल्ह्यातनं वॉशआउट करायला पाहिजे आणि ती खऱ्या अर्थानं पूर्ण केली. एका दगडात पाच पक्षी मारलेला हा माणूस आहे, लोक चिंता करू नका. का त्या घरातले पाचही लोक माझ्या कधी माझ्या मिसेसचे होते, कधी माझे होते, मी त्यांना चारी मुले चित केलं, चिंता करायची गरज नाही आहे. येणाऱ्या निवडणुका आपल्यासाठी अतिशय महत्वाच्या आहेत, कारण केंद्र सरकार आपलं आहे, राज्य सरकार आपलं आहे आणि जिल्हा परिषद आहे, खाली स्वायत्त आपल्या असल्या पाहिजेच. कारण येणारा निधी हा तुमच्यापर्यंत वितरित करण्यासाठी यंत्रणा ही आपल्या आपल्या हातात असल्या पाहिजे. आणि मग त्याची रणनीती आम्ही महायुतीचे सगळे पदाधिकारी बसून व्यवस्थित ठरवून, कुठे चिंता करायची अजिबात गरज नाही. बघा, अनेक निवडणूक सांगितलं, 11वी निवडणूक मी लढलोय, ग्रामपंचायतीपासून 11वी निवडणूक लढलो, मला पूर्ण अनुभव सगळ्यांचा आहे. आणि ज्या नेत्यांनी आतापर्यंत माझी दगाफटका केला आहे त्यांचं वय विचार केला आत्ताचं आणि माझं वय विचार केलं तर येणाऱ्या 2 वर्षामध्ये त्यांनाही चार मुली चित करेन, तुम्ही काळजी करू नका. हा अनुभव माझ्या पाठीशी निश्चित आहे. आणि म्हणून ठीक आहे, पण मला गद्दारी हा चालत नाही आहे. मी अतिशय स्ट्रिक्ट असा माणूस आहे. मी प्रत्येक कार्याचं काम हे इथून करतो आणि गद्दार झाले गद्दारा कधीच माफ करत नाही. मग त्यासाठी मला काही मोजावं चालेल, मी सर्वस्व गमावीन, पण त्या माणसाला तिथे आणून सोडेल, हा माझा हे आहे. कारण हे मला आवडत नाही आहे. ठीक आहे, झालेल्या गोष्टी, आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा, आनंदाचा आहे. तुमचे जाहीर आभार मानायचे आहेत, पण येणाऱ्या 2-4 महिने आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण गेले कित्येक वर्ष पिढ्या दर पिढ्या आपण जे स्वप्न बघितलेले आहेत त्याची पूर्ती करण्याची हीच ती वेळ आहे. लोकसभा झाली, विधानसभा झाली, येणाऱ्या निवडणुकांना नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत हे सगळ्याच आता खरं तर आपल्या समोर येणार आहेत. आणि पूर्ण जबाबदारी स्वीकारतो आमदार म्हणून आपला. प्रत्येक निवडणूक ही त्याच ताकदीने लढणार, कुठेही शंका घ्यायचं कारण नाही आहे, कारण महायुती तशी घट्ट आहे, भक्कम आहे. आणि म्हणून येणारी ग्रामपंचायत निवडणुकीची रणनीती पूर्ण तयार करायची आहे, पंचायत समिती, जिल्हा परिषद करायची आहे, नगरपालिकांची करायची आहे, कुठेही चिंता करायचं कारण नाही आहे. राजा कधी कधी आमचा थोडासा घाबरतो, राजा हा एस्टॅब्लिश जे आपल्यावर राहतील ते आपले गेले, त्यांचा विचार न करणं काळाची गरज आहे. आणि आज दोन्हीकडे सरकार आपली आहे, त्यामुळे लोक आशावादी आहेत. आणि एक हाती तुम्ही काळजी करू नका, एक हाती जिल्हा फक्त आपण 100% घेणार महायुती. जसं आज विरोधी पक्ष नेता नाही महाराष्ट्राला विरोधकांकडे, तसं जिल्हा परिषदेला विरोधी पक्ष नेता येणार एवढं संख्याबळ येणार नाही एवढी खात्री मी 100% देतो.
सभापतीचं आपलं स्वप्न आहे, अलिबाग पंचायत समिती सभापती बसला पाहिजे, 100% बसला पाहिजे आणि जीव जा अशी मेहनत करणार, तुम्ही काळजी करू नका. ही सगळी रणनीती आपण तयार केली आहे आणि मग आजचा दिवस आपल्यासाठी अतिशय महत्वाचा. तुमचे आभार मानत असताना मी देखील जेवढी ताकद किंवा माझ्या ताकदीपेक्षा तिप्पट ताकद लावण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करा. प्रत्येक ग्रामपंचायत निवडणूक म्हणजे सदस्य असेल किंवा सरपंच असेल त्या धाटणीने लढणार. मी परवा अलिबागच्या याच्यामध्ये सांगितलं, मला कदाचित साहेबांनी कमी वेळ दिला कारण साहेबांकडे जायचं होतं. मी बोललो भगवा फडकवला, भगवा तर आपलं प्रतीक आहे, बोलो महायुतीचा चालेल, हरकत नाही आहे, तो महायुतीचा झेंडा नक्की लावणार. ही ताकद आपण निर्माण केली आहे. कुठेही कोणी मनात शंका घेऊ नका. आपण सगळ्या गोष्टीची रणनीती तयार केली आहे, सगळ्या सहित तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. एका पक्षासारखा आपण कुठेतरी पतसंस्था याचं कर्ज काढण्याने लोकांना कार्यकर्त्यांना द्या असं मी कधीच करणार नाही आहे. ही निवडणूक ज्या धाटणीने लढलं त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने आपण प्रत्येक निवडणूक लढणार आहोत हा विश्वास देण्याची आजची जाहीर सभा निश्चित आहे. कारण जे प्रेम तुम्ही मला या निवडणुकीमध्ये दाखवलं ते खऱ्या अर्थाने आयुष्यभर आठवणी ठेवण्यासारख्या दुसऱ्यांदा आमदार होता बहुमान मला तुम्ही दिलात. आणि म्हणून सरकार दोन्ही आपली आहेत, कुठेही निधीची कमतरता पडणार नाही. दीपकजींनी सांगितलंय प्रत्येक वस्तीवाडीवरचं काम ज्या गावाने मला योगदान मतदान दिले नाही त्यांचं देखील काम मी प्रामाणिकपणे करणार. मी सगळ्यांचा आमदार आहे, त्यामुळे कुठेही शंका घेऊ नका. एवढंच आहे की कसं लोकांना आपल्याचं करता एवढं फक्त बघा. आत्ताची रणनीती अशीच आहे, प्लस प्लस करत जाऊया, निगेटिव्ह कधीच वागू नका. त्यातले काय गलती ते सोडून द्या. आपण हे करू शकतो ते नाही करू शकत, एवढी ताकद आपल्यामध्ये आहे. आणि म्हणून काही आरोप प्रत्यारोप विरोधकांकडनं होतात, खालच्या स्तरावरचे होतात. आम्ही तर महिलांचा आदर करतो, म्हणून महिलांविषयी असं बोलणं मला आवडत नाहीये. पण अजून ताईंना खूप शिकायचं असं मला वाटतं. तर पहिलाच पराभव त्यांचा झालेला आहे, अजून 2-4 पराभव होईल तर शिकता येईल, सगळे अनुभव गोष्ट येतील. आणि ज्यांची ती मती सांगतात त्यांचं सगळं विश्व संपलेलं आहे, काही शिल्लक नाही आहे. आणि मग त्यांना घेऊन आपल्याला उगाच काहीतरी बोलायचं, आरोप करायचे आणि खालच्या आरोप करायचे हे ठीक नाही असं माझं व्यक्तिमत्व. कारण महिलांचा मी नेहमी आदर करतो, कायमस्वरूपी करत राहील. पण ताईंना सपोरी सल्ला निश्चित देईल सगळ्या गोष्टीचा. मधल्या मी त्यांच्या भाषणामध्ये बघितलं परवाच्या ह्याच्यामध्ये की आमदार महेंद्र आत्ता जरी हे झाले असले तरी त्यांना खरी रणनीती आमच्या सासऱ्याने शिकवलेली आहे. कुठे तर सासवना मतदारसंघात, त्या मतदारसंघामध्ये खरं तर ती वेळ होती, काळ होता, तेव्हा माजी आमदार मधुसूदन ठाकूरांचं प्राबल्य त्या भागामध्ये होतं, कोणी राहायला इच्छुक नव्हतं, सगळे पळून गेले होते. शेवटच्या 11 दिवसामध्ये मला सांगितलं तू लढ बाबा, कोण नाही तर ते बिनविरोध जाईल. मी लढलो, तिथेही त्यांनी गद्दारी माझ्याशी केली आणि 299 मध्ये तर मी पडलो, पराभूत होतो जिल्हा परिषद, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि कोरा 500 मध्ये परत कोरा टाकल्या होत्या, तर मी जिद्द हरलो नाहीये. मी उठून पडलो तरी उभा राहिलो, लोकांच्या मैदानामध्ये गेलो. दुर्दैव असं आहे की ज्या ताई बोलतात त्यांच्या पतीला देखील मी पराभूत केलेलं आहे जिल्हा परिषद. आणि मग तुम्ही अनुभव आम्हाला काय सांगता, आमच्या अनुभवाचे चित्र तुम्ही ऐकले तर सारखा समुद्र पार तुम्हाला जायला लागेल. अजून नवीन आहात, सबुरीने बोला आणि खूप छान त्यांच्या बोर्ड लावलं, मला आवडलं. म्हणजे माझा दूरदृष्टीने लक्ष अतिशय शेवटच्या कार्यकाळामध्ये आहे. ज्येष्ठांचा आदेश जो आहे तो पाळून मी 5 वर्ष आपली प्रामाणिक सेवा करणार, कोणीही शंका घ्यायचं कारण अजिबात नाही आहे. आणि येणाऱ्या सगळ्या निवडणुका अतिशय ताकदीने, तुम्ही काळजी करू नका. आज तर शेका पक्षाला आपण पूर्ण हे केले, पण तुम्हाला शेका पक्षात नावालाही दिसणार नाहीये, म्हणजे ग्रामपंचायत सदस्य दिसणार नाही कारण आज त्यांचा आभार पाठवला ते शिवता येणार नाही आहे, त्याची मला पूर्ण कल्पना आहे. पण यावेळची राजकीय रणनीती विधानसभेची हे माझ्या सगळे चढत होते ते होते, पण मी त्यांना सांगतो तुम्ही चिंता करू नका, माझ्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळं गणित आहे, जे होतं तसंच घडले, अजिबात कुठे त्याच्यामध्ये हे नाही झालं. हे सगळे सांगत तू काय आता बोलतो असं बोलू नकोस.